دادلو به मागे आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब धर्मवीर आनंदजी दिघेसाहेब यांच्या आशीर्वादाने पाचोरा शिवसेनेच्या वतीने एक नगराध्यक्ष सुनीता किशोर पाटील आणि अठ्ठावीस नगरसेवक यांचे सर्वांचे उमेदवारी अर्ज पाचोरा नगरपालिकेमध्ये आपण आज अतिशय उत्साहामध्ये दाखल केलेले आहेत मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या पाचोरा शहरवासियांचे पाचोरातील तमाम शिवसैनिक माता भगिनी मतदार राजांचे मनापासून आभार मानेल त्यांना सगळ्यांना धन्यवाद देईन की लोकांना असं वाटत होतं की हा एकता आहे आणि हे सगळे एकत्रित आलेले आहेत मला असं वाटतं की या पाचोरा शहरातल्या जनतेने तेच हेरलं की हे सगळेजण एकत्रित येऊन किशोर आप्पाला कुठेतरी कॉर्नर करण्याचा प्रयत्न करत आहे परंतु आज मला वाटतं पाचोरा शहराने या मतदार राजाने हे सिद्ध करून दिलं स्वामी समर्थांसारखं त्यांनी माझ्या पाठीशी किशोराप्पा तो घेऊ नको आम्ही सगळी जनता ज्या पाठीशी आहेत ते सिद्ध करून देण्याचं काम आजच्या या शक्ती प्रदर्शनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी केलं तमाम जनतेनी प्रचंड उत्साहामध्ये हार फुलांनी आमचं सगळ्या उमेदवारांचं माझं शिवसैनिकांचं स्वागत केलं आणि प्रचंड उत्साह त्यांच्या मनावर त्यांच्या चेहऱ्यावर मला या ठिकाणी पाहायला मिळत होता त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आज जे चित्र मला दिसलं ते निश्चितपणे एक नगराध्यक्ष आणि अठ्ठावीसच्या अठ्ठावीस उमेदवार प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील अशा पद्धतीचं चित्र आज या शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून मला पाहायला मिळालं विरोधकांनी सांगितलं होतं की पाणीपुरवठाचा फार मोठा प्रश्न होता आजही शहराला आठ दिवसाळ हिवाळ्यामध्ये पाणी दे, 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 दे मिळत आहे यावर आपण काय सांगा हे त्यांना सांगण्याची आवश्यकता नाही ऑलरेडी अकरा महिन्यापूर्वी जेव्हा मी विधानसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केला हे किशोरप्पा मी काय केलं नाही हे सांगण्याची हिंमत आणि ताकद ठेवतो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या पाचोरा शहराची पुरवठा योजना ही दोन हजार सातमध्ये मंजूर झाली आणि दोन हजार सातमध्ये ज्यावेळेस मंजूर झाली त्यावेळेस या पाचोरा शहराची जी लोकसंख्या होती की मला वाटतं तीस पस्तीस हजार लोकसंख्या होती ती दोन हजार सातमध्ये मंजूर झालेली योजना मी जेव्हा पहिल्या टमला आमदार झालो त्यावेळेस खऱ्या अर्थाने दोन हजार सतरामध्ये तब्बल दहा वर्षांनी तिला कार्यान्वित केली परंतु त्यावेळेचं पॉप्युलेशन दोन हजार सातचं पॉप्युलेशन दोन हजार सतरामध्ये त्या पाईपलाईनचं काम चालू झालं आज दोन हजार पंचवीस आहे मधल्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीने या शहराचा विकास झाला या शहराची वाहड निर्माण झाली तर आत्ताचं पॉप्युलेशन एक लाख सव्वा लाखाच्या घरात या पाचोरा शहराचं पॉप्युलेशन आहे तेव्हा पॉप्युलेशन पंचवीस हजार होतं आज मतदान सात हजार आहे एवढा मोठा फरक या मागच्या दहा वर्षामध्ये या, या पाचोरा शहरामध्ये पडला आणि म्हणून हे सगळं हिरून आपण आता तब्बल सात करोड रुपयाची पाणीपुरवठ्याची योजना मंजूर केली तिची टेंडर झालं ऑर्डर झाली फिल्ट्रेशन प्लांटचं काम चालू झालं आणि त्याच केटीवेअरमधून ज्या छोट्या व्याजची मोठी पाईपलाईन होती ती मोठी पाईपलाईन करण्याचं काम आता काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर हो आहे मला खात्री आहे की येणाऱ्या सहा महिन्याच्या आत या पाचोरा शहरामध्ये मला वाटतं एक दोन दिवसावर पाणी यायला कुठल्याही प्रकारची हरकत नाही पण मी याच्यावर थांबलो नाही माझा मागच्या काळापासून प्रयत्न चालला होता की आपण वाघूर धरणावरून पाईपलाईन आणायची की गिरण्या धरणावरून आम्ही दोघांचा सर्वे केला दोघांचा डी आर तयार केला परंतु वाघूर धरणावरून पाईपलाईन आणत असताना त्याचा नॅचरल फ्लो येत नव्हता म्हणून आपण साडेतीनशे करोड रुपयाचा सा एक प्रोजेक्ट रिपोर्ट तयार के केला त्याचा डी पी आर तयार केला आणि आता ते प्रपोजल नगर विकास मंत्री या राज्याचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री आत्ताचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांकडे ते प्रपोजल चाललेलं आहे मला खात्री आहे की येणाऱ्या वर्षभराच्या आत साडेतीनशे करोड रुपयाची योजना ही मंजूर होऊन ट्वेंटी फोर बाय सेवन शुद्ध पाणी मुबलक पाणी या पाचोरा शहराला मिळेल याची ग्वाही मी या, या पाचोरा शहरवासियांना देतो आणि मला खात्री आहे की पाचोरा शहर किशोर आप्पा जे सांगेल त्याला शंभर टक्के मान्यता देते कारण मी खोटं बोलणारा व्यक्ती ना नाही जे माझ्याकडून राहिलेलं आहे ते सत्य सांगण्याची नैतिकता या किशोर आहे आणि या पाचोरा शहराची जनता या किशोर आप्पाला तेवढाच विश्वासात या ठिकाणी घेतोशे आपल्याला पाचोरा शहरामध्ये जवळपास छत्तीसशे घरं हे अतिक्रमणधारक आहेत आणि माझा मागच्या पाच सात वर्षापासूनचा हा लढा चाललेला आहे आपण या सगळ्या विषयावर मान्यता आणून या पस्तीसशे घरांना की आम्ही घरकुल देऊ शकत नाही व घरकुल का देऊ शकत नाही तर केंद्र सरकारचा असा निर्णय निय नियम आहे की जोपर्यंत एखादी जागा त्या व्यक्तीच्या नावावर राहत नाही तोपर्यंत तुम्ही तिथं घरकुल मंजूर करू शकत नाही हे जे सगळे लोक आहेत हे अतिक्रमणधारक आहेत म्हणून मी दोन हजार सतरामध्ये अधिवेशनामध्ये हा आवाज उठवला त्यावेळेस ग्रामविकास मंत्री आत्ताचे शिक्षण मंत्री आदरणीय भुसे साहेब असताना अधिवेशनामध्ये हा निर्णय लावला की दोन हजार अकरा पूर्वीचे जे कोणी अतिक्रमणधारक असतील या सगळ्या अतिक्रमणधारकांची जागा ही त्यांच्या नावे लावण्याच्या संदर्भातला हा कायदा अधिवेशनामध्ये आपण केला आणि खऱ्या अर्थाने दोन हजार सतरा नंतर या वाटचालीला सुरुवात झाली परंतु प्रश्न असा होता की ही जर का जागा त्याच्या नावाने करायची असेल तर ती जागा मोजणं गरजेचं आहे जर जागा मोजणं गरजेचं असेल तर ती टी एल आरकडे फी भरणं गरजेचं आहे म्हणून मी या ठिकाणी पाहिलं की एका व्यक्तीला जर मोजणी करायची असेल तर सात आठ दहा हजार रुपये त्याला खर्च आहे मग जर ती फी त्याच्याकडून न वसूल करता कारण तो पहिलेच त्रास दिला आहे अतिक्रमणधारक आहे माझा प्रयत्न होता की ही जा हे ही जी फी आहे ही जर का शासनाने भरली डी पी डी सीने भरली किंवा नगरपालिकेने भरली तर माझ्या त्या गोरगरीब जनतेला सात आठ दहा हजार रुपयाचा जो मोजणीचा फटका आहे तो फटका बसणार नाही ही सगळी फी आपण नगरपालिकेतून भरू अशा पद्धतीचा निर्णय आपण घेतला आणि याच्यामध्ये पहिल्या टप्प्यात वीस लाख रुपये पाचोरा नगरपालिकेने आणि वीस लाख रुपये भडगाव नगरपालिकेनी ही मोजणीची फी भरली की अर्ध्याच्या वर खर मोजले गेले आणि त्याला कायम करण्याच्या अंतिम प्रस्ताव हा आता पुण्याला स्थगित आहे आपण आपण अठ्ठावीस नगरसेवकांच्या लोकनियुक्त भरलाय नगर आपण किती उमेदवार आपले निवडून येतील काय अपेक्षा आहे मी आपल्याला खात्री देतो की हा ह्या पा, पाचोरा शहर आहे या पाचोरा शहरातल्या जनतेला कोणी विकत घेण्याच्या धंद्यात पडू नये ही अतिशय हुशार चानकश असलेला हा मतदार राजा आहे हा विकासाला कायमस्वरूपी साथ देणारा हा पाचोरा शहर मतदारसंघ आहे त्याच्यामुळे मी आपल्याला खात्री देतो की येणाऱ्या तीन तारखेचा जो निकाल असेल तो इतका अभूतपूर्व असेल की त्या ठिकाणी अठ्ठावीसच्या अठ्ठावीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हे प्रचंड प्रचंड बहुमताने निवडून येतील याचा मला शंभर टक्के आत्मविश्वास आहे आणि तेवढाच विश्वास, विश्वास माझ्या या पाचोरा शहरातल्या मतदार बंधू पत्नी